राज्यभरात पुन्हा एकदा अत्याचाराच्या वाढत्या घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पिंपरी शहरात कामावर निघालेल्या महिलेला अंधाराचा फायदा घेत रस्त्यावरून फरफटत निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर बलात्कार करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी तेरा रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास चाकणजवळील मेदनकरवाडी येथे घडली आहे. त्यामुळे एमआयडीसीमध्ये रात्रपाळीमध्ये काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पीडित महिला रात्रपाळीसाठी कंपनीत जात होती. यावेळी आरोपीने तिचा पाठलाग करत खंडोबा मंदिराजवळ तिचा रस्ता अडवला. त्यानंतर जबरदस्तीने तिला ओढत निर्जन स्थळी नेलं. त्यावेळी सत्तावीस वर्षाच्या महिलेने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तिने बचावासाठी आरोपीला चावाही घेतला. मात्र तिच्यावरती बलात्कार करून मारहाण करत कोणाला याबाबत वाच्यता न करण्याची धमकी देत तो पसार झाला.
ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती, एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक पंधरा मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
आरोपीचं नाव काय आहे आहे आणि त्या दोघांची अ, आधी ओळख होती का किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट होता का?
आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे, एकवीस वर्ष वय आहे. मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची सात ते आठ पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची चार पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ अठरा ते एकोणीस तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आरोपी कुठं लपला होता का? कारण काही तास तुम्हाला शोधायला लागले.
बरोबर आहे, अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता, परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली.
त्याचवेळी एक कामगार महिला आणि पुरुष तेथून जात असताना त्यांच्या मदतीने पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून पीडित महिलेने पोलिसांना माहिती दिली. पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, गुन्हे शाखेचे पथके आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथकाची मदत घेण्यात आली. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक तैनात करण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पीडितेवर अत्याचार होत असतानाच तिच्यापासून काही अंतरावर एक व्यक्ती शतपावली करत होता. पीडितेने त्याला पाहिल्यानंतर मदतीसाठी मोठ्याने आरडाओरड केला, मात्र पीडितेचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचला नाही. त्यामुळे पीडितेला कोणाची मदत मिळाली नाही. त्यामुळे पीडितेला कोणाची मदत मिळू शकली नाही. संबंधित घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, गुन्हे शाखेची पथके आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक आणि फॉरेन्सिक पथकांची मदत घेतली. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही तपासण्यात आले आहेत. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ पुढील तपास करतायत. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून चौकशी सुरू आहे, असे परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी सांगितलंय. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या सहाय्याने आरोपीचा शोध घेण्यासाठी सहा विशेष पथके स्थापन केली होती. त्याचबरोबर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपीची ओळख पटवली. आरोपीचं नाव प्रकाश तुकाराम भांगरे, मेदनकरवाडी, मुळगाव, अहिल्यानगर असं आहे. पोलिसांनी भांगरे याला ताब्यात घेतले आणि चौकशीनंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेची माहिती पोलिसांनी मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. अवघ्या चोवीस तासात आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पुढील तपास सुरू असून या प्रकरणी कठोर कारवाईचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.